वर्धा जिल्ह्यातल्या स्नेहलता सावरकर यांच्या कल्पक आणि जिज्ञासू वृत्तीमुळे खाजगी नोकरी ते उद्योजिका असा त्यांचा प्रवास झाला. वाचनाची आवड आणि नवं ज्ञान मिळवण्याची ओढ यातून त्या मशरूम उद्योगाकडे वळल्या. त्यांनी सेत्सुरा इथल्या कृषी विज्ञान केंद्राशी संपर्क साधत कृषी वैज्ञानिकांकडून अधिक माहिती घेत त्याचं रीतसर प्रशिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांनी करंजी काजी इथे ओम साई मशरूम या उद्योगाचा कारखाना सुरू केला. धाडसी निर्णय घेत सुरू केलेल्या मशरूम उद्योगात त्यांना जंगली अळंबी, विकण्यायोग्य नसलेलं उत्पन्न यासारख्या अनेक अडचणी आल्या, पण त्या आव्हानांनी खचून न जाता स्नेहलता यांनी वाटचाल सुरूच ठेवली. अखेर त्यांच्या चिकाटीला यश आलं आणि शेवटी चांगल्या प्रतीच्या मशरूमचं उत्पन्न त्यांना मिळू लागलं. त्यांच्या मशरूमची संशोधकांकडून तपासणी केली असता त्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं दिसून आलं. विशेष म्हणजे हे मशरूम नैसर्गिक पद्धतीनं उगवल्यामुळे त्यांना बाजारात चांगली मागणी आहे. केवळ यावरच त्या थांबल्या नाहीत, तर त्यांनी अनेक वेगवेगळी उत्पादनं तयार करण्याचं काम सुरू केलं आहे.
घरी घेऊन बघितलं, के व्ही केतर्फे ट्रेनिंग घेतलं, त्यांचं मार्गदर्शन मिळालं, तर ते सुरुवात केली. एक वर्ष मला चांगलं उत्पन्न वगैरे आलं. माझ्या मिस्टरांनी नोकरी सोडल्यानंतर दोघंही आम्ही जोमाने कामाला लागलो आणि ह्या प्रोजेक्ट कसा वाढवता येईल याकडे पूर्णपणे आम्ही लक्ष केंद्रित केलं आणि त्याचा फायदाही झाला. आम्ही मशरूम प्र सोबतच मशरूमचे बारा प्रोडक्ट तयार केले, ओले मशरूम तयार केले, ओले मशरूम ड्राय केले, त्याच्यापासून ड्राय मशरूम विकले आणि त्याच्यानंतर पावडर तयार केली. पावडर पा पासून मग एक एक प्रो नवीन नवीन प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली. अशा प्रकारे आमचे बारा प्रोडक्ट तयार झाले.